नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आपल्यापैकी बरेच जण स्वामी सेवाही करत असेल आणि नित्य स्वामी सेवाही करत असेल, परंतु या धावपळीच्या जगामध्ये काही वर्किंग वुमन असतील, त्यांना या धावपळीच्या जगामध्ये स्वामी सेवा करायला टायमिंग मिळत नसेल आणि त्यामुळे त्यांच्याकडनं ही सेवा होत नसेल. तुम्ही दररोज स्वामी सेवा केली म्हणजे स्वामी तुम्हाला तारतात का? तर नाही. स्वामी सेवा केल्यामुळे तुम्हाला संकट येणार नाही असं वाटतं का? तर नाही. स्वामी सेवा केल्यामुळे तुमच्यावर कुठलेच संकट येणार नाही, कधीच तुम्हाला कुठल्याच अडचणी येणार नाही असं नाही. स्वामी सेवा केल्यामुळे आपल्यावर येणाऱ्या अडचणी ह्या कमी येतात, आपले असणारे कर्माचे भोग हे कमी होतात, त्याचे प्रारब्ध हे कमी होतात, आपल्याला लागणारे चटके कमी लागतात. ज्या ठिकाणी आपला मोठा ॲक्सिडेंट व्हायचा असतो त्या ठिकाणी नॉर्मली आपल्याला खरचटलं जातं. तर या पद्धतीने स्वामी सेवेचा हा फायदा होत असतो. आता ज्यांना दररोज स्वामी सेवा करायला शक्य नाही अशांनी अगदी 5 मिनिटाची सेवा करायची आहे. आता ही सेवा कशी करायची हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बऱ्याच जणांना स्वामी सेवेचा अनुभव येतही नसेल. तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करत असाल, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असाल, तुम्ही रोजचे नित्यसेवा करत असाल, रोज क्रमशः 3 अध्याय वाचन करत असाल, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल, परंतु नाराज व्हायचं नाही. आपली सेवा ही दररोज करायची आहे. ज्या वेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस स्वामी आपल्याला भरभरून देतील. बघा, आपली योग्य वेळ अजून आली नसेल. ज्यावेळेस स्वामींना वाटेल योग्य वेळ आली आहे त्यावेळेस स्वामी तुम्ही जेवढं मागाल त्याच्या डबल पटीने तुम्हाला देतील. त्यामुळे तुम्हाला नाराज न होता तुमची स्वामी सेवा ही करायची आहे. तुम्हाला चांगले कर्म हे करायचे आहे. बघा, ज्यावेळेस योग्य वेळ येईल, ज्यावेळेस स्वामींना वाटेल त्यावेळेस स्वामी तुम्हाला भरभरून देतील. त्यामुळे तुम्ही तुमची स्वामी सेवा करत राहा, नाराज होऊ नका. आपले चांगले कर्म करत राहायचे आहे. फळाची अपेक्षा करू नका. फळ द्यायला स्वामी आपले बसले आहेतच. आता स्वामींची नित्यसेवा रोज करायची म्हणजे काय करायचं? बघा, तुम्ही प्रत्येक गुरुवारी स्वामींची सेवा करत असाल, त्यामध्ये स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ, या ग्रंथाचा एक पाठ तुम्ही करत असाल आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असाल.
परंतु आपल्याला दररोज 10 मिनिटं स्वामींची ही सेवा करायची आहे. बघा, दररोज तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, यालाच swaminchi nitya seva असे म्हणतात. आता या नित्यसेवेमध्ये तुम्हाला कोणती सेवा करायची आहे तर बघा, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील रोज 3 अध्याय क्रमशः वाचन करायचे आहे. बघा, 3 अध्याय रोज तुम्हाला वाचन करायचे आहे. पहिल्या दिवशी पहिला, दुसरा, तिसरा अध्याय वाचा. दुसऱ्या दिवशी चौथा, पाचवा, सहावा अध्याय वाचन करा. तिसऱ्या दिवशी सातवा, आठवा, नववा अध्याय वाचन करा. असं तुम्हाला या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहे. 21 अध्याय पूर्ण होईपर्यंत करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे. असं दररोज तुम्हाला 3 अध्याय क्रमशः वाचन करायचे आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नसून हा एक दिव्य भव्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. जसं आपण डॉक्टरांकडे जातो, वेगवेगळ्या आजारासाठी वेगवेगळे डॉक्टर आपण निवडतो, वेगवेगळ्या दवाखान्यात आपण जात असतो, तसं आपल्या घरातील सर्व समस्यांसाठी, सर्व संकटांसाठी आपल्याकडे हे एकच औषध आहे आणि ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. आता तुम्हाला दररोज स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ रोज एक पाठ करायचा नाही. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा पाठ रोज वाचन करायची गरज नाही. तुम्हाला यातले फक्त 3 अध्याय हे क्रमशः वाचन करायचे आहे. एखाद्या दिवशी वाचन करायचं राहून गेलं तर काही हरकत नाही, नाराज होण्याची गरज नाही. त्या दिवशी तुम्हाला नाराज होण्याची गरज नाही किंवा तुमचे अध्याय वाचन झाले नाही असं देखील तुम्हाला म्हणायचं नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा राहिलेले 3 अध्याय आणि त्या दिवशीचे 3 अध्याय तुम्ही पूर्ण करू शकतात. आता रोज तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही दररोज एक माळ जरी श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप केली तरी चालणार आहे. बघा, आपल्या स्वामींना तोडकी मोडकी सेवा देखील आवडते, फक्त ती पूर्ण भक्तिभावाने, पूर्ण विश्वासाने, पूर्ण आतुरतेने करायची आहे. तुम्ही एक माळ जरी रोज स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी देखील स्वामी तुमची ही भक्ती स्वीकारतात. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहे. मग तुम्ही ती किती सेवा केली, कशी केली, किती सजवून केली, स्वामी हे बघत नाही. स्वामी फक्त आपण सेवा किती भक्तिभावाने, किती आतुरतेने करतो हे स्वामी बघत असतात. तर तुम्हाला तुमच्या रोजच्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 3 अध्याय क्रमशः वाचन करायचे आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा करायचा आहे.
जर का तुम्हाला रोज ही नित्यसेवा करणं शक्य नसेल तर बघा तुम्ही त्यावेळेस त्या आठवड्यात फक्त गुरुवारी 1 ते 21 अध्याय या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील वाचायचे आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचा आहे. बघा तुम्हाला जर का रोज ही सेवा करणं शक्य नसेल तर फक्त तुम्ही गुरुवारी श्री स्वामी समर्थ सारामृत हा पूर्ण पाठ करायचा आहे. 1 ते 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. एकतर तुम्ही तुमची रोजची नित्यसेवा करा किंवा मग तुम्ही गुरुवारी फक्त ही एक दिवस सेवा करा. आता बघा आपण जे रोज 3 अध्याय वाचन करणार आहोत ते म्हणजे काय, तर पहिला अध्याय हा आपल्या भूतकालासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. यामुळे दररोज क्रमशः 3 अध्याय वाचन करा. आता तुम्हाला ही सेवा देखील करायला अजिबात टायमिंग नसेल, तुमच्याकडे वेळच नाही, तर बघा अगदी साधी सोपी सेवा तुम्हाला मी सांगत आहे. स्वामी महाराज हे केवळ शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्प साधनेने ही प्रसन्न होतात. आपल्याला दररोज स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. बघा नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आणि शक्ती आहे. आपल्याला दररोज काम करत असताना तुम्ही मग घरात स्वयंपाक करा, धुणं भांडी करा, कुठलंही काम करत असताना आपल्याला स्वामींचं श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काही करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत करत केलेले अल्प नामस्मरणही पुरेसे पडते. स्वामी महाराज हे परब्रह्म असल्यामुळे आपण केवळ काया वाचा मनाने केलेली तोडकी मोडकी सेवा ही ते अगदी सहजपणे स्वीकारतात आणि याच अल्पशा सेवेचं फळ ते एखाद्या महान योगाच्या साधनेलाही लाजवेल एवढं मोठं देतात. एवढे भक्त वत्सल्य स्वामी महाराज आहेत. बघा रोजच्या जीवनात तुम्हाला बसून सेवा करायला टायमिंग जरी मिळत नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या जॉबवर असताना, कामात असताना, प्रवासात असताना तुम्ही स्वामींचं नामस्मरण हे सतत तुमच्या मुखात असू द्या. बघा सतत केलेलं नामस्मरण देखील तुम्हाला खूप मोठे फळ देऊन जातात. अगदी तुम्ही स्वामींसमोर बसून टायमिंग देऊन वेळ काढून वेळ नसतानाही तकतक करून सेवा करून उपयोग नाही. तुम्ही तुमच्या कर्मात असतानाही नामस्मरण करत करत केलेल्या सेवेचं फळ हे स्वामी तुम्हाला देत असतात. तर बघा तुम्ही सर्वांनी अजूनही जर का स्वामी सेवा तुम्ही करत नसाल तर तुम्ही या प्रकट दिनापासून किंवा या प्रकट दिनापर्यंत स्वामींची ही अति अल्पशी म्हणजे छोटीशी सेवा नक्कीच करायला सुरुवात करा. बघा स्वामी तुम्हाला भरभरून देतील, स्वामी तुमचे सर्व मार्ग हे मार्गी लावतील.
स्वामी तुमच्या सगळा भार त्यांच्या खांद्यावर उचलतील. इतकी प्रभावी अशी ही स्वामींची सेवा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.